सो नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे मराठी रिव्ह्यूवर. आणि आज आपण बघतोय एका बहुचर्चित मराठी चित्रपटाच्या टीजरचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात. मंडळी, hruta durgule हिची प्रमुख भूमिका असलेला एक मराठी चित्रपट आलेला आहे आणि या चित्रपटाचा प्री टीझर आणि टीझर आलेला आहे. तर आपण या दोन्ही गोष्टींचा आपण आज रिव्ह्यू करणार आहोत. तर आपण हा सुरुवातीला प्री टीझर काय ते पाहूयात आणि त्याच्यानंतर मेन टीझरवरती आपण जाऊयात. तर या दोन्ही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर आता आपण हा छोटासा प्री टीझर काय ते आधी पाहूयात. Malhar picture presents this March, join us on journey, love, friendship and tears. Kanni teaser coming soon. हा छोटासा प्री टीझर होता. आता आपण मूळ टीझर जो आलाय पाहूयात आणि टीझरवरून कोणत्या गोष्टी कळत आहेत ते पाहूयात. मल्हार पिक्चर प्रस्तुत
आली आली दीदी, ऑनलाईन आली.
आ, कन्ये, तुझा आता ते व्हिसा का फिसा काय ते संपतोय ना, ते संपून तू इकडे आलीस की जायचं आपण बार उडवून.
कन्ने
हा,
काल थोडी जास्तच झाली ना.
<laughs>
Oh my God, what a party, guys, what a party.
दीदी हँग झाली, नेटवर्क गेलंय.
कबूतर कितीही उडालं ना तरी त्याला खोराड्यात परत यावंच लागतं.
Naughty penguin production,
आणि मला माहितीये ह्या जॉबच्या जीवावर मला इथे आयुष्यभर राहता येईल, आपलं आयुष्य चकाचक करता येईल. आणि पप्पांना तेच तर हवं होतं ना. माझ्याकडे हा एकमेव पर्याय आणि मी हे करणार.
नवरोबा नवरोबा तू ये माझ्या समोर रे.
Hey, hi my dear Kalyani, हा या सेंचुरी मधला one of the most बुक्कड plan आहे, कळलं?
hi. तुला पण असंच वाटतं?
एक मिनिट हा. हम्म, हो.
तू दे.
Amit Bargad, Gagan Mishra,
guys please यार, मला तुमची साथ हवी. प्लीज, मला गरज आहे. तू तुम्हाला आपल्या मैत्रीची शपथ आहे.
कमाल.
लेखन दिग्दर्शक समीर जोशी,
मी साऱ्या ताऱ्याची, मी माझ्या स्वप्नाची घेते भरारी.
कल्याणी, कल्याणी रेवंडीकर, साखरवाडी, महाराष्ट्र.
कल्याणी रेवंडीकर.
मी सांगितलं होतं ना तुम्हाला, ही मुलगी स्वतःचा पतंग उंच उडवण्याच्या नादात दुसऱ्यांचा पतंग काटणार.
आठ मार्च तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. तर मंडळी, असा हा प्री टीजर आणि टीजर आपण या चित्रपटाचा पाहिला. तर या टीजरवरून आपल्याला एकंदरीत एवढंच कळतंय की चार मित्रमैत्रिणींची ही एक कहाणी दिसते आणि ती कहाणी जी आहे ती लिव्हरपूलमध्येच आपल्याला दिसते, ज्याच्यामध्ये कल्याणी नावाची जी मुलगी आहे ती साखरवाडी महाराष्ट्रातून तिथे जाते आणि तिथे तिच्या आपल्या मित्रांसोबत ती राहत असते. सोबत एक मुलगा देखील दिसतोय, तो म्हणजेच आपला मूळ चित्रपटाचा जो नायक असेल तो अजिंक्य आहे, तर तो देखील आपल्याला दिसतोय आणि त्या दोघांमध्ये काहीतरी प्रेम कहाणी वगैरे असू शकतं. काहीतरी एक आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळत नाहीत कारण टीजर फारच छोटा आहे, पण एवढं तर कळतंय की काहीतरी एक प्लॅन आहे त्या मुलीचा, म्हणजेच त्या कल्याणीचा, ज्यामुळे तिचे जे बाकीचे इतर जे मित्र आहेत तिघेजण ते देखील दुरावलेले दिसत आहेत टीजरच्या एंडला. तर असा हा चित्रपट आठ मार्चला येतोय. तर या चित्रपटाचा trailer साठी मी तर उत्सुक आहे, तुम्ही आहात का? तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला hruta आवडते का ते देखील तुम्ही मला सांगायला विसरू नका. भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन मराठी चित्रपटाच्या टीजरचा रिव्ह्यू घेऊन. तोपर्यंत thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.